अय्यो. तर मित्रांनो, तुम्ही परीला साडीमध्ये बघताय, तर आज तुम्ही साडीमध्ये ना चिवला बघणार आहात. तर मस्तपैकी साडी तिच्या मापची का तुझ्या शिवून घेतली?
शिवून घेतली मी. हा.
अरे बापरे. तर मित्रांनो, तिला लय वज वज व्हायला लागले चिवला. तर पटकन दाखवतो तुम्हाला कसली नटवली आहे बघा. अयो, बघा चिव कशी दिसतीये साडीवर. अयो, आ काय? कोणाची साडी? कोणाची साडी? साडी कोणाची आहे बघा. कोण आलंय का?
Fish fish fish.
काय?
Fish fish, golden fish, gold.
काय है? मासा है भाई.
पालने वाला फिश बोर्ड.
अभी हमारा पत्रे का घर है.
अरे नहीं.
कैसे किधर रखेंगे? किधर है उसके अंदर फिश किधर है?
दो है ना इसके अंदर फिश, देखो.
अच्छा, कितने को है?
हाँ, 350 का पूरा सेट देते हैं ना.
350 का?
हाँ, पूरा बाउल के साथ.
हमारा उधर घर बांधने वाले अभी यार.
चलो, बाद में.
पत्रे में क्या रखेंगे, जगह नहीं अच्छी. नेक्स्ट टाइम लेंगे उधर. अभी सब बांधकाम चालू है. ओयो.
काढा की.
परी, तुला घालायची का?
इथं ग्रीन ते झाड.
ए परे, ए, तुला घालायची का? चल इकडे, तू इकडे चल, इकडे.
फोटो.
अग बाई, अग उठ की बाई, उठून उभा राहा, उठून उभा राहा. इकडे बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघ. इकडं चिव्या, ए इकडे बघ की येड. थांब, फोटो काढा, फोटो काढायचा, फोटो काढायचा. आय, कशी दिसती? काय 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 अशी साडी. इकडे फोटो काढू आपण. अय आजीबाई, या इकडे. फोटो काढायचा, फोटो काढू का तुझा? कशी दिसते म्हणा आम्ही चो. काय कशी दिसते म्हणा मी? किती नटवलेले बाबा. साली कोणाची बाब्या? तुझीच होय का? हा, मला तर सांगितले बी नाही बाब्या. बरं बाब्या, चो, परीला बी घालाली साडी. घाल घाल, दोघींचा फोटो काढू आपण. चो, ए चिव्या, ए चिऊ, कसला बोर्ड परीकडे चालली, कसं चालतंय हो?
छान दिसतंय, छान.
अडकलं ना चिऊ, थोबाडावरच पडशील बघ. चिऊ, बघ बघ, खाली लय प्रगती. थोडं उचला येतंय का तुला? आणि थोडं उचल, ते अडकल.
शिवलेली आहे हो थोडी.
हा, लांग त्यागाची काय असं काय. परीला घालते का साडी? तो कसं आलंय बघ की. ए चिऊ, चिऊ, मग दीदीने बी साडी घातली ना परी ना? आता बघा, ये बघा, दोघींना पण साडी.
होय <laughs> चिव, एकदा असं कर ग बाय. अगो बाई.
अगं बाई.
थांब, तू बोलू. हा, कर ग बाय. अगो बाई. तू पुढे बोल.
अगं बाई.
लागलं धड्याचा यूज करा, टिकली काढाय. ये नाही काढेल मी दिन दुसऱ्याला मग.
काय आईला सांगू?
मग मी घेतली साडी, मी काढून टाकीन.
आणि चला, आपण स्लो मोशन काढू. स्लो मोशन घेऊया, चला.
तर ती पदर झाडा लागला.
चला.
रोड.
साडी लय मोठी आहे, खाली सगळं झाडी तर चलते. हा बाबा, चला इकडं या, इकडं स्लो मोशन व्हिडिओ घेऊया, चला.
मी पडले असते आता.
आणि चल परे.
पप्पा, गळ्यातलं माझं मामाने घेतलेलं.
पहिला असा हात करायचा तू.
शिवड्या परे, तुझं ती किती उरलंय तोंड?
पप्पा, माती उरलंय.
माती कमी खेळ जा की जरा. बास बास बास, ऊन आहे तिथं, इथं सोड.
पिल्या हो.
ते स्लो मोशन व्हिडिओ घेतो एक.
तू हात असा करायचा, ते अंगठी बसत नाही तर काय घालाय.
काय?
गाणं लावायचं.
काय?
तुम्ही नसते बोलत.
काय? अयो, काय काय आहे?
पप्पा का?
काय आहे?
मम्मी, अंगठी कुठे पडली होती?
हाय हातात ना.
आ दाव. अयो.
हा का बाप्पा?
अयो.
पप्पा.
अयो.
अगो बाई.
चो.
मामा.
कसं बाय?
राहू दे ना.
अगो बाई.
अगो बाई.
मम्मा, माझी साडी लुटायला लागली.
कुठं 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 कुठं?
ए लुळती की साडी.
कुठं? हा, या चला.
हो बाडा.
काय चल.
ते गाणं गा गे.
कुठलं?
ते मम्मी सांगा.
मम्मी म्हणती ते. बर चला, इकडे घ्या, इकडे पोर्च मध्ये घेऊया, चला. आणि चला आणि चला. काय म्हणते तू? आजी म्हणायचं.
चिड्या चिड्या असं. अगो बाई.
अगो बाई. मम्मी.
हा.
पप्पा.
काय?
अगो बाई.
तू कर की.
होय ग मम्मी.
चो.
काय कौतुक वाटायले
चो, अगो बाई. परी बस, परी गप म्हण. अगो बाई.
ए परे, गप का.
बाई, आवाज कमी ठेवू थोडा. अगो बाई.
मन की पडे.
नाही.
पिर्या, डायलॉग, तुझा डायलॉग मार की. कोणता डायलॉग चिव्या तुझं? कोणतं डायलॉग आहे? इकडे बघ. अगो बाई. काय?
परी म्हणा.
नीट नीट नीट.
अगो बाई. परी म्हण का?
अगो बाई.
काय डुंगो, काय गाणं ते?
लबाड लंडग डुंग करते.
इकडे बस तिला, इकडे बस, इकडे बस.
परी चिव्या इथं बस.
हा, दिसतंय दिसतंय. हा, कोण बस? कोण बस?
न्यू न्यू देश होय दिला.
लबाड लांडग ढोंग करते, लबाड लांडग.
म्हणा, होय ग मम्मी, चॉकलेट खायला पैसे दिना, पप्पाच्या खिशातलं चोरलेलं दी. पुतू.
कसला फोटो?
अगो बाई.
अगो बाई.
हा, अगो बाई. परी बघ.
अगो बाई.
म्हणतच नाही लय अगं.
मगाची मनाच्या टायमाला म्हणत नाही हा?
म्हण, अगो बाई.
बाई. अगो बाई. अगो बाई.
अगो बाई.
अगो बाई. अगो बाई.
इकडे बघून म्हण चिड्या, अगो बाई.
अगो बाई.
कर तू उठकी.
अगो बाई. अगो बाई.
असं कर, अगो बाई.
अगो बाई.
लबाड लांडग.
लबाड लांडग डुंग करतंय.
कंबर हलव ग चिवड्या उठून.
हा, डान्स डान्स, चला डान्स.
असं करते ती बघ.
थांब थांब थांब, हे तिची साडी जरा ओढते का? हा, चला, डान्स कोण करते?
करा, हा.
हा.
असं, असं. हा,
हा, डान्स करा.
करा.
करा. हिला ह्या साईडला टाक म्हणतो तर.
इथं बा चिड्या इथं. हा.
हा.
हा, नाच आता.
आता कोण डान्स करते?
किती कशी करते? डांगडाक टाकडाक. अगं, अगं,
आयो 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 आयो. नीट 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 नीट. अ, दीदी कशी करते बघ दीदी. चो, दीदी कशी करते?
ते त्यात नादात आहे तेव्हा.
हा हा, चो, अयो अयो, कसं डान्स? ढंगडांग टाकडांग ढंगडांग टाक. पुढं कर तू, स्टेप पुढं कर बघ, मागं लेकर करतात.
मागासारखे तुला तुझ्यापासून.
हा.
हा, कर.
शिवबाला.
कंटाळा आला मला कॅमेरा धरून.
बंद करा.
करू का? टाटा बाय बाय करा.
Tata bye bye good bye गया.
किधर?
गया मसा.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कमेंट करा.
हा, लाईक करा.
लाईक करा, आणि कमेंट करा.
शेअर करा Bye bye.
Bye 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 bye, tata good bye, गया गया गया.
<laughs>